श्री मांढरदेवी मंदिराविषयी जी आख्यायिका सांगितली जाते तेच आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर पांडवाविषयी मतभेद पाहूया. मांढरदेवी येथील काळूबाई मंदिर नेमके केव्हा बांधले गेले याचा इतिहास उपलब्ध नाही. काहींच्या मते हे पांडवकालीन मंदिर असावे. तथापि याला इतिहास संशोधकांची मान्यता नाही, कारण पांडव या भागात आलेलेच नव्हते. वाई ही महाभारत काळात विराटनगरी होती व पांडव अज्ञातवासात येथे पांडवगडावर राहिले होते. या समजुतीला इतिहास तज्ज्ञांना कोणताही पुरावा मिळालेला नाही. वाई परिसरातील अनेक गोष्टींना जी साम्य दर्शन नावे दिलेली आहेत, उदाहरणार्थ पांडवगड, वैराटगड, भीमकुंड, किचक टेकडी इत्यादी नावे पांडवांच्या गौरवार्थ दिली आहेत असे तज्ज्ञांचे मत आहे. आता मांडवगडावरील पाटील यांना स्वप्न पडलेले पाहूया. काळूबाई मंदिराच्या उत्पत्तीविषयी काही आख्यायिका सांगितल्या जातात. प्राचीन काळी मांढरदेव गावाच्या पाटील घराण्यातील एका भाविकाला देवीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. त्याप्रमाणे तो भाविक गावकऱ्यांना घेऊन डोंगरमाथ्यावर गेला. तेथील जमीन खोदली असता त्याला जमिनीत पुरलेली देवीची मूर्ती आढळली. तेथेच तिची प्राणप्रतिष्ठा करून मंदिर बांधले गेले अशी आख्यायिका सांगतात. आता मांडव्य ऋषीची कथा पाहूया. मांढरदेवीच्या डोंगरावरील महादेवाच्या मंदिरात प्राचीन काळी मांडव्य ऋषी तपस्या करीत होते. ते शिवभक्त होते, परंतु त्यांना त्यांच्या या तपस्येत एक दैत्य त्रास देत होता. या त्रासापासून मुक्तता व्हावी अशी त्या ऋषींनी भगवान शंकराकडे प्रार्थना केली. तेव्हा भगवान शंकराने महाकालीच्या द्वारे त्या दैत्याचा विनाश केला. म्हणून महाकालीच्या सन्मानार्थ डोंगराच्या शिखरावर तिचे मंदिर बांधले गेले. मांडव्य ऋषीवरून त्या देवीला मांढरदेवी आणि त्या गावाला मांढरदेव असे नाव दिले गेले, अशी दुसरी आख्यायिका गावकरी सांगतात.
दर्शन रांगेतील भाविकांनी पटपट पुढे सरकत राहा. मागे भाविकांचा विचार करा. ज्या भाविकांना देणगी भेटवस्तू द्यायची असेल अशा भाविकांनी दर्शन रांगेत शेतात देणगी द्या व तसे रितसर पावती घ्या. ज्या भाविकांना तात्काळ दर्शन हवे असेल अशा भाविकांनी पेढी क्रमांक एक संपर्क साधावा.
काढायचं फोटो
विचार करा. ज्या भाविकांना देणगी भेटवस्तू द्यायची असेल अशा भाविकांनी दर्शनाच्या शेतात देणगी द्या.
व त्याची रीतसर पावती घ्या. ज्या भाविकांना तात्काळ दर्शन हवे असेल अशा भाविकांनी दोन्ही क्रमांक एक संपर्क साधावा.
बेवारस वस्तूंना हात लावू नका. सुरक्षेच्या.
पुढे सरकत राहा. मागील भाविकांचा विचार करा. ज्या भाविकांना देणगी भेटवस्तू द्यायची असेल अशा भाविकांनी संजनाची शेजार देणगी द्या व त्याची रीतसर पावती घ्या.